नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. सगळ्यात पहिल्यांदा एवढं सांगा की मी कसा दिसतोय, त्याच्यानंतर आपण पुढचं बोलू. अल्लू अर्जुन सारखा दिसतोय.
छान दिसतंय, छान छान. त्या आपण एका व्हिडिओ मध्ये मी म्हणले होते ह्यांनी चांगले दिसतात का मी तुम्हाला आलं. भारी वाटलं माझ्या नवऱ्याला तेवढंच कौतिक केलं कोणतरी.
बरं. विषयाचं बोलू दे जरा, तू उगा नको बाका हे मारू. तर आता सध्या हे बघा, आज वार शनिवार, मारुतीला गेलो होतो, नारळ फोडला, पेढे घेतले, मसाला देवाला वाहिला. आणि तुम्हा सर्वांना तर माहिती की आपण मसाल्याचा व्यवसाय चालू केला आहे. कोणाला माहीत नसेल तर त्यांना सांगतो की नवीन मसाल्याचा बिझनेस चालू केला आहे. कारण आपली यूट्यूब फॅमिली सगळेजण मला म्हणत होते की काहीतरी व्यवसाय कर, काहीतरी धंदा कर, काहीतरी साईड बिझनेस टाक, अशा तशा गोष्टी. म्हणून मी सगळ्यात सोपा आणि जे आपल्याला येते ती ही मसाल्याचा व्यवसाय मी पहिल्यापासूनच सुचवला होता. गेल्या कित्येक वर्षापासून, एक 2-3 वर्षापासून मला काहीतरी करावं पण मसाल्याचा वगैरे जस्ट डोक्यात थिंकिंग चालू होतं, पण ते आज जाऊन सातत्यात उतरवलं मी. आणि तुम्हा सर्वांना तर माहिती आहे आपली कंडिशन, परिस्थिती, सगळ्या गोष्टी पण. आणि मला प्रेरणा कधी भेटली मसाल्याचा व्यवसाय आपण करायला पाहिजे किंवा मसाल्याचाच नाही तर अदर कुठला पण व्यवसाय करायला पाहिजे. ज्यावेळेस मी निलेश दादांकडे गेलो त्यावेळेस मला प्रेरणा भेटली की कोणता पण व्यवसाय म्हणजे केला पाहिजे. व्यवसाय हा आपण एक केलाच पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला पुढं जाणं होणार नाही. यूट्यूब आज आहे उद्या नाही आहे. तुमचं माझं कॉन्टॅक्ट जे होते, कम्युनिकेशन, ते फक्त एक ऑनलाईन थ्रू होतं. या उद्या जर हे यूट्यूबच बंद पडलं तर आता तुम्ही मला ओळखता पण मी तुम्हाला ओळखणार नाही आहे, असं म्हणजे बॉन्डिंग तुटून जाणार आपला. तर त्याच्यामुळं व्यवसायाच्या माध्यमातून आपण व्यवसायाची एक वेगळी फॅमिली बनवूया, जशी आपली यूट्यूब फॅमिली तशी. आणि तुम्ही सर्वजण मला भरभरून साथ देताय, प्रेम देताय. कालपासून आपली जवळजवळ 20 किलोची ऑर्डर सेल झालेली आहे आणि अजून ऑर्डर येतात. आणि तुम्हाला अजून ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर पण देऊ शकता. मी या ठिकाणी नंबर पण मेन्शन करतोय, तुम्ही नंबरवरती ऑर्डर द्या. चांगल्या क्वालिटीचा मसाला आहे, काळा मसाला. आणि मला एक गोष्ट अशी खटकली, म्हणजे जाणवली की म्हणजे मी आता जस्ट देवावरूनच आलो, गाडीत बसलोय, प्रसाद वगैरे असं बरोबरच आहे. उतरायच्या अगोदर मी पूजेबरोबर डिस्कस करत होतो, म्हणलं चला तुम्हाला पण अशा गोष्टी बोलावं. काही जणांच्या मनामध्ये अशा गोष्टी आहेत, प्रश्न आहेत, त्यांना पण थोडंसं कळावं की माझ्या काही व्हिडिओच्या खाली कमेंट अशा आल्यात की पांडूने निलेशदादांच्या पोटावरती पाय दिला, की त्यांच्याकडे जाऊन शिकून त्यांनीच व्यवसाय चालू केला. आणि म्हणजे हां हां का हो आपा?
द्या आपण प्रसाद आता.
हा?
मिरच्या आणल्या का?
आणायच्या मिरच्या आणायच्या.
मिरच्या आणायला जायचंय, व्हिडिओ करतोय एक.
द्या प्रसाद आपल्याला.
हे प्रसाद धरा, आलोच मी, जातो आणायला.
ते बुकणीचा पुडा आणतोय बुकणीला.
तुम्ही सकाळी मी तुम्हाला पैसे सोडलं, तुम्ही 100 रुपयाची नोट घेऊन आला त्याच्याकडून.
हा.
मग मला तुम्ही सांगितलंच नाही.
मग 100ची नोट आणली, मग साखर आणली नाही काय?
200 घेतलं होतं, परत मी त्याला 20 220. बरं जाऊ दे, असू दे, थोडं व्हिडिओ बनवतो मी.
ती खारीक ती आणल्याला तू सांगत नाही का पोरे घरात?
बरं असू दे, आपण व्हिडिओ.
हा?
बरं 2 मिनिटं आपण, 2च मिनिटं,
खारीचं दोन पुढं,
सांगत जा की.
2च मिनिटं. आमच्या आपाचं असंच असतं.
खारीचं दोन पुढं आणलं, साखर आणली ऐवजी.
तर विषय असा होता की मग बऱ्याच लोकांचा असा हा गैरसमज झाला की मी निलेश दादांच्या कुठं पोटा पाय दिला आहे. आणि असं नसतं मित्रांनो, पोटा पाय दिला किंवा त्यांच्याकडे जाऊन मी शिकलो किंवा त्यांच्या उरावरती मी हे करायला लागलो, असं काही सुद्धा नाही मित्रांनो. बिझनेस हा बिझनेस आहे आणि एका जणाने कापडाचं दुकान टाकलं म्हणून दुसरा टाकू शकत नाही का? म्हणजे अशा काही गोष्टी आहेत. आणि निलेश दादांनी खास निलेश दादांना फक्त मी आयडिया म्हणून सांगितलं की निलेश दादांना बोललो की निलेश दादा माझ्या डोक्यात अशा अशा गोष्टी येतात, तर तुम्हाला कसं वाटतं? तर त्यांनी राग न मानता किंवा एक म्हणजे कसं आता बघा, कुठला पण बिझनेसवाला असू द्या, त्या स्वतःच्या बिझनेसबद्दल काय सांगत नाही, प्रायव्हेट गोष्टी किंवा आतल्या गोष्टी किंवा सपोर्ट करत नाही. पण निलेश दादा तसं नाही. तर त्यांना मी फक्त सांगितले, निलेश दादा मला हा असा असा व्यवसाय चालू करायचा असं वाटतोय मनामध्ये, काय वाटतंय तुम्हाला? तर त्यांनी एवढे पॉझिटिव्ह मला बोलले, एवढे पॉझिटिव्ह बोलले की मी विचार पण केला नव्हता. मी विचार केला होता की त्यांना जर हे बोललो तर त्यांना कसं वाटेल, गैरसमज होईल, राग येईल की बाबा त्यांना असं वाटायचं की जसं तुम्हाला वाटतं की मी त्यांच्याकडे जाऊन शिकलो ना आलो ना व्यवसाय टाकला, असं असं त्यांना वाटायचं. पण ॲक्च्युली माझ्या मनात पण पहिल्यापासून होतं. निलेश दादांना ज्यावेळेस बोललो त्यावेळेस पण त्यांनी मला खूप पॉझिटिव्ह बोलले की मला बोलले, यार तुम्ही पांडुभाऊ हे करता तर खूप चांगलं आहे, म्हणजे मसाल्याचा व्यवसाय आम्ही करतोय, आम्ही तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करूया, तुम्हाला ज्या काही गोष्टी माहिती नाहीत त्या गोष्टी माहिती करून देऊया. आणि त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि पर्सनली म्हणजे त्यांच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की पांडुदादा मी मसाल्याचा व्यवसाय करताय वगैरे. आणि जसं की तुमचा गैरसमज आहे की मी त्यांच्या पोटावर पाय दिला किंवा त्यांनी काय मला सांगितलं नाही, असं काही नाही आहे. आम्ही एक चांगले मित्र आहोत, भावासारखे आहोत. आणि बघा ना, महाराष्ट्रामधले लोक आजपर्यंत म्हणजे काय काय लोक मागं का राहिलेले आहेत, कारण आपण एखादा व्यवसाय करत असेल तर दुसरा तोच व्यवसाय करत होता, आपण त्याला कुठली माहिती सांगत नाही, त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतो, म्हणून बरेच लोक पुढे जाऊ शकत नाहीत आपली मराठी माणसं. तर बाहेरचे जे लोक येतात गुजर मारवाडी वगैरे <clears throat> गुजरातचे वगैरे जे काय आहे ते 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 चिकाटीने व्यवसाय करतात आणि एकमेकांना धरून उचलून असं वरती घेऊन जातात. पण आपले ना आपले खेकडा पद्धतीनं खाली पाय खेचतात, अरे त्याने टाकलं काय बघतो त्याचा कसं चालत नाही, हा असं आहे का, म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी होत्या. तर निलेश दादांचं असे विचार नाही, तर त्यांनी असा विचार न करता की बाबा मी टाकतोय म्हणून माझ्यासंग ते बोलणारच नाहीत किंवा मला कुठली माहितीच सांगणार नाही किंवा रागवणार किंवा काहीतरी, म्हणजे असं काहीसुद्धा त्यांनी मनात न आणता मला पूर्णपणे मनमोकळेपणाने त्यांनी पूर्णपणे माहिती सांगितली, सपोर्ट केला. मी स्टार्टिंगला आता 3-4 दिवस झाला आता ही गोष्टी चालू करून, पण पहिल्या दिवशी मी त्यांना अक्षरशः ऑर्डरवाल्यांचे त्यांना एवढे फोन येत नसेल तेवढे माझे त्यांना फोन गेले त्या दिवशी. पहिल्या दिवशी एका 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 गोष्टीला मला अडचण आली की मी त्यांना फोन करायचो आणि ते निःशुल्कपणे, निःशुल्क म्हणजे हां मनमोकळेपणाने फोन उचलून मला सगळी माहिती देत होते. एक वेळेस त्यांनी ऑर्डरवाल्यांचा फोन उचलला नसेल पण माझा उचलला त्यांनी आणि मला त्या दिवशी त्यांनी खूप मदत केली पहिल्या दिवशी, आणि अजून पण करतात. आणि आत्ता पण मी निलेश दादांना फोन करून विचारलं की दादा हे असं असं गोष्टी लोकांकडून ऐकायला भेटतात, काय वाटतं? तर मला म्हटले अजिबात तुम्ही लक्ष देऊ नका कोणाकडे सुद्धा, तुम्ही तुमच्या व्यवसायावर फोकस करा, काय अडचण आली तर तुम्ही मला विचारा, सांगा, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी सहकार्य करतो. हे ऐकून मला खरंच खूप बरं वाटलं की इतर माणसं असं करत नाही, एखादा व्यवसाय चालू केला तर त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, पण माणसाने कुठेतरी बदललं पाहिजेत. त्यांनी जसा विचार केला. आणि असं नाही की मित्रांनो, ह्या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये करोडोने संख्या आहेत, एका दुसऱ्याने सेम व्यवसाय चालू केला म्हणजे असं नाही की बाबा त्यांचा व्यवसाय कमी होईल किंवा माझ्यामुळे त्यांचा किंवा त्यांच्यामुळे माझा कमी, असं काही नाही आहे. माणसांना ही लागणारी गोष्ट आहे. ही कापड आपण एक वर्षभर वापरू शकतो, पण 1 किलो मसाला आपण एक वर्षभर नाही वापरू शकत. त्याच पद्धतीने लागणाऱ्या वस्तू आहेत ह्या वारंवार, त्यामुळं हे वारंवार रिपिटेशन होतच जाणार आहे. आणि राहिला प्रश्न क्वालिटीचा वगैरे, त्यांचं फॅन फॉलोविंग्स वेगळं आहे, माझं फॅन फॉलोविंग वेगळं आहे. ज्यांना त्यांचा मसालेच वगैरे आवडतात ते त्यांचं घेतात, ज्यांना माझा आवडतील ते माझा घेतील, असं काही नाही. आणि एकमेकांच्या ईर्षेवरती किंवा असं काहीच नाही आहे. उलटं मी त्यांना आदरणीय म्हणजे आदर्श मानतो की त्यांनी नवरा बायकोनी एवढे कष्टाने मेहनतीने पुढे गेलेत. मला मला स्वतःला कधी कधी लाज वाटते की मी एवढा जुना यूट्यूबर वगैरे सगळ्या गोष्टी असून आजपर्यंत याच ठिकाणी राहिलो यूट्यूबवरती, पण बाकीच्यांनी यूट्यूबचा वापर चांगल्या पद्धतीने केला, व्यवसायामध्ये उतरले वगैरे, आणि मीच माझेच उशिरा डोळे उघडतात. पण असो, मी आता माझं एवढं स्वप्न आहे बारामतीमध्ये आपलं घरदार वगैरे व्हावं, पोरं मोठी होत चालल्यात आणि होईल लवकरच. मसाल्याबरोबर हळूहळू बघू आता ह्यातले ट्रॅक्टर वगैरे सापडल्यावरती थोडासा रोलिंगला आल्याच्या नंतर अजून वेगवेगळे वेगळे काहीतरी व्यवसायामध्ये भर घालू. म्हणजे लोणचं, पापड, सांडगे किंवा समथिंग सेल्स, एखादी काय गोष्ट आपण अजून करू शकलो तर ती पण करूया.
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याची चटणी, लाडू वगैरे बघूया हळूहळू. सगळ्यांचा मला सपोर्ट भेटतोय, तुमचा तर खूप मोठा सपोर्ट भेटतोय मला. आणि अजून पण तुम्ही मसाला ऑर्डर केला नसेल तर एकदा टेस्टिंगसाठी तरी करा, बघा, आवडला तर पुन्हा पण करू शकता तुम्ही. घाम यायला लागला मला घाम. तर चला, धन्यवाद. Thanks all of you and Nilesh दादा अँड ऑल फॅमिली माय.
काय बोलला सांगा की इंग्लिश मध्ये बोलता काय तर.
म्हणजे सर्वांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला एवढं सपोर्ट, प्रेम वगैरे केलं. असू दे, चल घरात शिकवतो तुला.
काय?
काय बायको दिली अडाणी बोलायची देवाने मला.
बाई, माझं.
चला.